बक्षीस आहे. हनुडावर आपलं 500 रुपयाचं बक्षीस इथनं घेऊन जा. सुटला सेमी फायनल 3 सुटला. डोळ्याचं पारणा भेटणारा सेमी या मैदानाचा 3 पोहोचतोय. एक मधनं सुपर फास्ट बाहेर गेला. 9 जणांच्या लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी तिसरा गुलाल, कोण होतोय फायनल साठी पात्र? आर्याल हरण्या पलीकडे पक्षा त्याच्या पल्याल. अतिशय सुंदर लढत झाली.
गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. अरे गाड्या सोडून येणारे हित चिंतक.
सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 मध्ये आठी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाहिले गाडी जय हनुमान प्रसन्न श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे या.